नमस्कार, मी शैला तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. सर्वात प्रथम सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण बाजारात मिळते ती हलवाई स्टाईल बालुशाही घरच्या घरी आणि सोप्या पद्धतीने कशी बनवायची तेच पाहणार आहोत. तुम्ही जर अजून चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनचं जे बटन आहे ते क्लिक करायला विसरू नका. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. बालुशाही बनवण्यासाठी 1.5 कप मैदा, वजनी म्हणाल तर 250 ग्रॅम मैदा आहे. मैदा आपण चाळून घेऊया. 1.5 कप मैद्यासाठी 1/4 कप तूप. तूप हे रूम टेम्परेचरचंच आहे. चमच्याने म्हणाल तर 6 चमचे तूप आहे. 4 चमचे दही, अर्धा चमचा बेकिंग सोडा, अर्धा चमचा मीठ. प्रथम व्यवस्थित मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेतलं की थोडं थोडं पाणी घालून डव तयार करून घेऊया. डव तयार करताना अगदी हलक्या हाताने डव तयार करून घ्यायचा आहे. तर हे पहा, डव तयार करण्यासाठी मी जेवढं तूप घेतलेलं म्हणजेच 1/4 कप तूप घेतलेलं, तर तेवढंच मी पाणी घेतलेलं, त्यातीलही 2 ते 3 चमचे पाणी शिल्लक राहिलेलं आहे. तुम्ही पाहू शकता ओबडधोबड आहे असा दिसतो डव आपला. तर या पद्धतीनं डव तयार करून घ्यायचा. झाकण ठेवून 1 तासभरासाठी भिजत ठेवूया. बालुशाही करण्यासाठी बालुशाहीचं पीठ भिजवून आपण 1 तासभरासाठी ठेवलेलं, तर 1 तास झालेला आहे. पीठ छान भिजलं गेलेलं आहे. आपण परातीमध्ये काढून घेऊया आणि हलक्या हाताने एकजीव करून घेऊया.
मधोमध चाकूने कट करून घेऊया. हे पहा, पाहू शकता तुम्ही, छान असा स्पंजी आपलं बालुशाहीचा डव तयार झालेला आहे. एकसारखे बॉल्स तयार करून घेऊया. हे पहा, तळ हातावर घेऊन अगदी हलक्या हाताने गोल गोल बॉल्स करून घ्यायचा. हे पहा, अशा पद्धतीने बॉल्स तयार केला. करंगळीने मधोमध होल पाडून घ्यायचं. हे पहा, अशा पद्धतीने आपण संपूर्ण बालुशाहीचे बॉल्स करून घेऊया. आपण जोपर्यंत बालुशाहीचे बॉल्स तयार करून घेणार तोपर्यंत साईड बाय साईड मी तेलही गरम करायला ठेवते. तर पहा, अशा पद्धतीने आपली संपूर्ण बालुशाही तयार करून झालेली आहे. आपण तेल गरम करायला ठेवलेलंच आहे. बालुशाही आपण डीप फ्राय करून घेऊया. तेल आपलं तापलं गेलेलं आहे. गॅसची फ्लेम पूर्ण मंद आहे. बालुशाही डीप फ्राय करून घेऊया.
बालुशाही तेलामध्ये डीप फ्राय करायला टाकल्यानंतर लगेचच पलटण्याची घाई करायची नाही. जोपर्यंत ती आपोआप फुलून वरती येत नाही तोपर्यंत पलटी करायची नाही. बालुशाही आता आपण पलटी करूया. तुम्ही पाहू शकताय पूर्णपणे वरती आलेली आहे. पुन्हा एकदा पलटी करून घेऊया. गॅसची फ्लेम पूर्णपणे मंद ठेवायची. मंद गॅसवरतीच बालुशाही छान डीप फ्राय करून घ्यायची की जेणेकरून ती आतपर्यंत छान क्रिस्पी होईल. काढून घेऊया. छान गोल्डन ब्राऊन झालेली आहे. हे पहा, राहिलेली बालुशाहीचे बॉल्स आपण डीप फ्राय करून घेऊया. चला तर संपूर्ण बालुशाही आपली डीप फ्राय करून झालेली आहे. पाहू शकता छान बालुशाहीला गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. काढून घेऊया. आपण साखरेचा एकतारी पाक तयार करून घेणार आहोत. त्यासाठी आपण जेवढा मैदा घेतलेला तेवढीच साखर म्हणजे 250 ग्रॅम. कपने मेजरमेंट केलं तर 1 कप साखर आहे. 1/3 कप पाणी मिक्स करून घेऊया. गॅस चालू करून मीडियम करून घेऊया.
साखर संपूर्ण विरघळली गेली की 8 ते 10 केशर काड्या, 2 थेंब येलो फूड कलर, पाव चमचा लिंबू रस, एक 5 ते 6 थेंब. साखरेचा आपल्याला एकतारीच पाक करायचा असतो, तो पटकन तयार होतो. आपण जर स्पूनवर घेऊन पाक खाली सोडला तर शेवटचा थेंब जो पडतो तो अगदी तारेसारखा आणि एकदम अलगद हळू पडतो. याचाच अर्थ आपला पाक तयार झालेला आहे. किंवा बोटानेही पाहू शकता तुम्ही. हे पहा, आपली एकसारखी तार तयार झालेली आहे. गॅस बंद करूया. पाव चमचा विलायची पावडर मिक्स करून घेऊया. एक 2 मिनटं पाक शांत करून घेऊया. डीप फ्राय करून घेतलेली बालुशाही पाकामध्ये सोडून देऊया. बालुशाही पाकामध्ये टाकल्यानंतर एक वेळ पलटी करून घेतल्यानंतर एक 5 मिनटं बालुशाही पाकामध्येच मुरू देऊया. तर पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीनं आपली हलवाई स्टाईल बालुशाही तयार झालेली आहे. एवढ्या साहित्यामध्ये आपली 19 बालुशाही तयार झालेली आहे. पाकातून आपण काढून घेऊया. सजावटीसाठी थोडासा पिस्ता बारीक कट करून घेतलेला आहे, तो घालूया आपण. तो पूर्णपणे ऐच्छिक आहे. अशा पद्धतीने बाजारात मिळते ती हलवाई स्टाईल बालुशाही आपली तयार आहे. तुम्ही ही नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.